तिथं जायचं आहे.
बरं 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 हो.
बॉन्ड किती जायचं आहे?
काय विषय होता माहिती आहे का?
हम्म.
सुरुवातीला ह्यांची बैठक बसली होती.
हम्म.
आपण काय म्हणलं की शिवजयंती आपण ग्रामपंचायत कार्यालयामार्फत करू आणि वर्गण कोणाची 1 रुपया न घेता 3 ते 4 लाख रुपये खर्च ते आपण सगळं करू.
हम्म. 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 हम्म.
कारण आपलं ग्रामपंचायत इलेक्शन जेव्हापासून होतं त्यावेळेस असं आपलं आपण काय होतं की निवडणूक लढवायच्या भूमिकेवर ठाम होतो.
हम्म.
मग आपण काय म्हणलो होतं, आमची जी प्रतिमा केली होती की बाबा आपण मराठा आरक्षण विरोधातली ती, तर आम्ही शिवजयंती यंदा आपण करू.
हम्म. हम्म. हम्म.
मग हे म्हणले बारक्या गाड्यांनी हातवर केला, तर मग त्यांनी एक जणांना सांगितलं तर दुसऱ्याला हातवर करायचा. त्यांनी हातवर केला की लगेच हे काय म्हणले, जाते आपलं राजकारण नको आणायचं. मी म्हणलं बरं ठीक आहे, जसं करायचं तसं करून घ्या. मग काल यांना मी म्हणलं याला इकडं करायचं ठरलं होतं का तसं झालं का? तर मग यांना यायचं ना की लगेच मागच्या वेळेस काय झालं, ग्रामसेवक काय स्वतःच्या अंगावर घेत नाही, माझ्या अॅट्रॉसिटी झाली, काय विषय होता शिपायाचा, सगळं खोटं पण तरी केली. तर मी काय म्हणलं, काल परत ही गडी त्यालाच घेऊन आले सगळे.
हम्म.
तर मी म्हणलं काय फक्त आता इथं जर काही जर झालं त्याला जिम्मेदार घ्यावा, माझ्या लय अंगलट आले, मी 1.5 महिना आतमध्ये होतो, उगाच मला विनाकारण हे होतं. त्याच्यात फक्त काय करायची म्हणजे शिवजयंतीची जी कमिटी त्यांनी जिम्मेदारी घ्या, काही जर झालं तर माझ्या अंगलट नको. कारण ग्रामसेवक काय गेल्या वेळी ग्रामसेवकला शिवाय दिला आणि त्यांनी शेवट मी म्हणलं चल ना कंप्लेंट करा, ते गेला नाही, आमचे नाव टाकले आणि मी आतमध्ये
तुमचं तुम्ही म्हणला तर माझा नियम आहे ह्यो.
आता
पुढं
कसला नियम आहे ते व्हिडिओ
नाही नाही, मंडप काढायला लावला, मंडप काढा.
एक मिनिट, एक मिनिट. हे ग्रामसेवकाला आता आम्ही कॉल केला.
माझा नियम आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
नाही, मंडप कोणाला काढायला लावला?
तू पदावर आहेस का त्या?
नाही नाही, मी पदावर तर नाही, पण मी कोणाला म्हणलो मंडप काढायचं, कोणाला म्हणलं?
हा, मग म्हणला ना तू कमिटीतल्या
व्हिडिओ होतोय, व्हिडिओ होता, व्हिडिओ होतोय ना, तुम्हाला व्हिडिओ दाखवतात ना, थांबा ना अण्णा.
व्हिडिओ व्हायरल झाला.
नाही, बॉन्ड द्यायचा, बॉन्ड द्यावाच लागल, हा आमचा नियम आहे.
ह्यो आमचा नियम आहे.
बॉन्डचे कुठला कुठला नियम आहे हो?
हे आमचा नियम.
मी काय म्हणलं त्यांना, नियम कायद्याचा नियम नाही, ऐका ऐका ना, ऐका मी काय म्हणलं, तसं नाही, मी काय म्हणलं इथं आपण ग्रामपंचायत ऐका
नियम कुठे आहे? कुठल्या कायद्यात नियम आहे का? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करायची असेल तर त्याला बॉन्डवर तुम्हाला लिहून द्यावं लागेल, हा, असं आहे काय? हा हा, बरं ठीक आहे. तू जर सरपंच आहेस तू स्वतः, तर तू बोलला असतास तर आम्ही ते ऐकून बी घेतलं असतो. तू त्या पदावर बी नाहीस, तू कसं काय बोलतोस?
ऐका ना, पदावरचा विषय नाही, इथं फक्त काय होतं आज मी काय म्हणलं, शासकीय
हा, तू बोलतोस कस काय?
यांनी का मारले? यांच्या गुन्हा दाखल करून टाका सर सकट.
शासकीय जयंती आहे ना, ती जयंती म्हणलं आतमध्ये आपण
नाही नाही, आता ते टाकू ना या दोघा बहीण भावावर आणि त्या ह्याच्यावर गुन्हा दाखल करून टाकू ना.
विषय दुसरा गावात नाही व्हिडिओ व्हायरल झाला.
हा
काय असं ज्ञान काय
काय म्हणतात, शूटिंग कर, शूटिंग कर, माझे नियम आहेत.
हा,
माझा तुम्ही म्हणतात माझा नियम आहे, तुमचा नियम म्हणजे
तो नियम म्हणजे हे नियम कुठून आणला तो? नियम कुठून आणला ह्यो?
तुम्हाला पुढचं काय म्हणतोय, बॉन्ड
हा, महाराष्ट्रात आहेस का पाकिस्तानमध्ये? ते महाराष्ट्रातच आहे का काय पाकिस्तान मधलं आहे?
ऐका ना, ऐका माझं ऐका ना, आम्ही ऐका
हा, चुंबळी गाव हे महाराष्ट्रातच आहे का ह्याच्यात आहे पाकिस्तानमध्ये का?
तुमचं ऐकलं बाबा, महाराष्ट्राने पूर्ण महाराष्ट्राने ऐकलं तुमचा
कुठं गेला व्हिडिओ?
हा हा,
ऐका.
पण तुमचं ऐकून घ्या ना, तुमच्या तोंडातून हा शब्द आलाच कस काय मला सांगायचं.
मंडप काढा म्हणले नाही मला काय म्हणलं माहिती का?
विषय किती असू दे,
मला म्हणले की मी नाही म्हणले, माझा भाऊ म्हणलेला आहे. अजून बी फोन लावून विचारा, मला फोन केला का नाही?
ऐका, ते तुम्हाला कोणतरी म्हणलं मंडप काढा, तिला माहित नव्हतं. ऐका, ते तुम्हाला काय म्हणले,
त्यांनी तोंडात सांगितलंय की माझा भाऊ म्हणला.
विषय तुमचा राजकारणीचा नाही हो,
मी कोणाला म्हणलं एवढं
राजकारण चुलीत जाळायचं, आपली पात्रता नाहीये.
ऐका ना, तुम्हाला परमिशन कशासाठी पाहिजे?
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कॅन्सल करायला, बंद पाडायला तेवढी आपली पात्रता आणि उच्चता नाहीये.
ऐका ऐका, मी कॅन्सलचं म्हणलं नाही. ऐका ऐका, मी तसं म्हणलं नाही.
हा,
मी उलटी तो का काल ग्रुपवर बघा तुम्ही.
कुठला नियम आणि
हे म्हणतात
मी काय
कायदा आहे
ग्रुप ते नका सांगू ते
परमिशन काढा.
आम्हाला बी माहित होऊ द्या की
सोशल मीडिया
ग्रामपंचायतची काय
बॉन्डवर द्यावा
तुमचं सांगा
परमिशन
लागतो.
मला जॉब.
कुणासाठी काढायची?
हा,
बॉन्डवर नाही. ऐका, फक्त इथं काय आहे माहितीये का, लय
आम्ही तालुक्यात घ्यायना बॉन्ड लिहून.
बॉन्डवर परमिशन काढावं लागते हे आम्हाला कळू दे ना, कुठला कायदा ह्यो.
अहो मी तसं नाही म्हणत. मी काय म्हणतो, रोज इथं भांडण होतात बरं का.
हा, मग तू बोलतो कस काय मग? तू पदाव बी नाहीस, तू बोलतो कस काय?
ऐका, इथं रोज
ह्याच्या गुन्हा दाखल करा सगळ्यात आधी 100%.
करायचं ना, ह्याचं बी नाव होईल त्यांना.
हा हा
हा,
ह्याला घ्या, सरपंचाला घ्या,
आणि ग्रामसेवकाला फोन
तू कळतं का तू कुणाला विरोध करायला लागलास?
ग्रामसेवका घ्या, त्याच्यात राहायला वाशील आहे.
मी त्यांना अजिबात विरोध केला नाही.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत जी महाराष्ट्र चाललंय त्या नावावर, त्या नावाला विरोध करायची चूक करायला लागलास तू.
मी अजिबात ते बघा, चुकीचा गैरसमज उगाच केला.
हा, तुझं राजकारण 2 दिवसापुरतं राहील.
तो काय म्हणला भाया,
व्हिडिओ आहे, तू
तू आयुष्यासाठी सरपंच नाहीस चुंबळीचा,
ऐकून घे, राजकारण मरू तिकडे.
बोललेला व्हिडिओ आहे त्याच्यात.
हा हा
सर्व त्यांनी काय केलं
तू आयुष्यभरासाठी चुंबळीचा सरपंच नाहीस.
ए भया, हा
अगर चुंबळी तू विकत घेतलेली नाहीस, हे लक्षात ठेवू.
आम्हाला काय करायचं हे बरोबर नाही पण.
हा, तुझे पक्का फाडफाड करायला लागले, तुझे पक्का आम्हाला छाटता बी येतील, हे बी ध्यानात ठेव तू.
हा तुम्हाला सांगतो. हा हा
नाही, चला.
एक गाव आहे, छोटस गाव आहे हे.
ऐक,
हा,
हे विरोध करून हे उपयोगाच नाही बरं का, तुम्हाला सांगतोय.
महाराजांना विरोध करायला लागली, तुझी पात्रता नाही, कुवतही नाही तुझी.
विरोध मी
पूर्ण कमिटी आम्ही
तुला
कुठं केला?
हा.
काय म्हणतो मी, तुझी कुवत बी नाही, नीच माणसा, तुझी पात्रता बी नाही.
परमिशन काढ.
ग्रामसेवकाला तुम्ही यायच्या अगोदर आम्ही ग्रामसेवकाला फोन केलता, तो
हा,
ते म्हणले सरपंचाच ही आहे.
म्हणला तुम्ही सरपंचाला बोला, एकामेकावर ढकलून उपयोग नाही.
ऐका,
रितसर यांच्यावर गुन्हा नोंद करा.
हा
चला, संपला विषय.
मागच्या प्रकरण.
आता काय ह्यांच्यामुळे पोट दंगल झाली असती.
तुझ्यावर, तुझ्या बहिणीवर, सरपंचावर
हा
भांडणं झालेच असेल.
आणि तुझा कोण तो ग्रामसेवक आहे त्याच्यावर आम्ही रितसर गुन्हा नोंद करणार.
त्याला त्याच्यावर गुन्हा करणार,
रितसर गुन्हा नोंद करा ह्यांच्यावर. चला.
हा, आणि स्पष्ट सांगतो गावकऱ्यांना, आहे
चुकी मान्य केली पाहिजे. एकामेकावर सारवा सारवी करू नका.
नाही नाही, मी काय म्हणतो,
हा
ह्याला
ऐका.
ए गावकरी कमिटी कुठे?
कुठल्याही जयंतीच्या कार्यक्रमाला बोलवायचं नाही, ह्याच्या हातून नारळ फोडला जाणार नाही, ह्याला कार्यक्रमाला बोलवलं जाणार नाही.
बोला. हा जयंतीचा अजिबात नारळ फोडायचा नाही, तुम्हाला सांगतोय.
हे सगळ्या चुंबळीकरांनी ध्यानात ठेवायचंय.
हा तुमचा राजकारणी विषय तुम्ही जयंती
यांना कार्यक्रमाला बोलवायचं नाही,
ऐका ना, मग राजकारण ऐका
तुम्ही बोललात वेड्या ह्यानी.
यांना कार्यक्रमाला बोलू नका, यांना उद्घाटनाला बोलू नका.
आज महाराष्ट्रात काय मेसेज गेला माहिती तुम्हाला?
यांची पात्रता नाहीये महाराजाला का महाराजांच्या कार्यक्रमाला यायची.
ऐका, मी काय म्हणलो, ऐका, मी फक्त म्हणलं 3 ते 4 लाख रुपये खर्च होतो, सगळ्यात जास्त पैसा
हा,
अरे भैया तू 10 लाख
ऐका ना,
यांच्यावर बहिष्कार टाका गावाने,
विषय घेऊन नाही महाराष्ट्रात.
ठीक
यांची कुवत नाहीये महाराजाची जयंती करण्याची सुद्धा.
तुम्हाला घेऊन आले. जी माणसं आपल्या पुढे कधी समोरासमोर येत नाही त्यांना उगाच येऊन ते कसं बोलत होतं ते
गावचा बाप आहेस,
तुमचं आम्हाला काय करायचंय?
ते काय म्हणला, ऐका,
हा, तू
तर तुम्ही ते शब्द छत्रपतीचा
सरपंच नाही,
गाव चालितो काय?
आला की विरोध कसं काय केला म्हणून?
कशावरूनच नाही, तुला बोलाय समज
हे गाव
हा
काय?
सगळे तुम्ही ह्याच्यावर चालतंय काय?
बॉन्ड अँड बिंड
तू नागरिक आहे गावचा, तू कुणी अधिकारी
गावातली चुली चलितो तू?
कुठून आणतो बॉन्ड?
नाही, एकदम काहीच नाही.
हा,
हो, बोललेले आहेत ना माझ्या नियमाने.
हा बॉन्ड कुठून आणतो?
अरे ह्याला सोबतच घ्या ना आपल्या डायरेक्ट पोलीस
ऐका ना, त्यांनी ते
हा.
स्टेशनला. ह्याला गुन्हा दाखल करू ह्याच्यावरच.
त्याच्यावरच आम्ही तुझ्यावर सर गुन्हा दाखल करणार आहे.
ऐका,
अरे ह्याला संघ घेऊन जाऊन डायरेक्ट
हा,
याच्यात एक मागचा व्हिडिओ बघितला तुम्ही, किती शिव्या दिल्या त्यांनी
गुन्हेगार असताना ह्याला मोकळा काय सोडायचा इथं?
आहे का तुझ्यापाशी व्हिडिओ?
मागचं.
प्रूफ तू
ऐका, मागचं
व्हिडिओ आहे का तुझ्यापाशी?
डायरेक्ट, तुला कशाला परमिशन पाहिजे?
ऐका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.